स्वागत नगरमध्ये घटना घडलेली आहे ओर वरती दोन मुलं चढले होते एक प्रवीण वारे आणि एक माढी तो माळी वायर धरला होता आणि त्याला कोण जबरदार कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा ते वायरमन आहे त्यांनी डायरेक्ट कनेक्शन चालू केलं आणि त्याच्या बगलामध्ये वायर लागून तो डायरेक्ट जाग्यावरती खालत झालेला आहे विजेचा काम करण्यासाठी खांबावर चढलेल्या वायरमॅनचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे सदर घटनाही सोलापूर शहरातील स्वागत नगर परिसरात घडली असून या घटनेत शरणाप्पा मल्लीनाथ माळी अंदाजे वय चाळीस राहणार मैल मंद्रुप सोलापूर यांचा मृत्यू झाला असून त्यांचे साथीदार प्रवीण घोडके राहणार सोलापूर हे गंभीर जखमी झालेले आहेत जखमी प्रवीण घोडके यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे मयत शरणप्पा मल्लीनाथ माळी यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहे सदर घटनेची माहिती मिळताच सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी नातेवाईकांनी एकच गर्दी केली आहे शरणप्पा मल्लीनाथ माळी यांच्या पाश्चात आई पत्नी एक मुलगा एक मुलगी एक भाऊ असा परिवार आहे सदर घटनेमुळे पुन्हा एकदा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे याबाबत अधिक माहिती शिवसेनेचे संतोष घोडके यांनी दिली मी शिवसेना उपशिर प्रमुख संतोष घोडके बोलतोय मोहोळ तालुक्यातील कोरली गाव असा आहे की त्या गावामध्ये पाणी हा एक अत्यंत बाब आहे की तिथं पाणी जास्त प्रमाणात मिळत नाही आणि तिथे सर्व कुटुंबातील लोक वायरमान कामासाठी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जातात साधारणतः तीनशे चारशे पाचशे सहाशे पर्यंत त्यांना पगार दिलं जातं हे कॉन्ट्रॅक्टर लोक जवळजवळ त्यांच्या नावाने दीड दोन हजार रुपये पगार उचलतात आणि त्यांची जे संरक्षण हा बाब आहे ते कधीच त्यांची काळजी घेत नाहीत आज आमच्या गावामधला बाळी नावाचा हा माझ्या घरातला माणूस आज मृत्यूमुखी पडलेला आहे आणि माझा स्वतःचा हत्याचा मुलगा आज त्याच्या हाताला इजा बघितलं मी मार्कंडेय रुग्णालयात इतका भयानक लागलेला आहे कारण की हे कॉन्ट्रॅक्टर लोक फक्त पैशाच्या पाठीमागे लागलेले आहेत आणि आज ह्याचा छडा लावल्याशिवाय मी इथनं उठणार नाहीये आणि हे असं महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी घटना घडत आहेत कॉन्ट्रॅक्टरच्या नावाने हा दलाली जे चालू झालेला आहे हे दलाली बंद पडलं पाहिजे कारण की गव्हर्नमेंटने जे एम एसीबी ला कॉन्ट्रॅक्ट देऊन जे दलाल लोकांना ते जवळ करत आहेत याच्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठा असे तरुण वर्ग जे बारा तेरा वर्षाची मुलं आहेत दोन तीन वर्षाचे मुलं आहेत त्यांना सोडून कुटुंब गमावत आहेत आणि याच्यामुळे मोठा भयानक घटना घडत आहे आणि आज आमच्या कोरुली गाव मोळ तालुका कोरुली गावामध्ये अशी घटना घडलेली आहे आणि या घटनेचा मला तीव्र संताप होत आहे तो कोणीही अधिकारी असू दे कोणी कॉन्ट्रॅक्टर असू दे माझ्या समोर तो झापू शकत नाही आणि त्याला मी तोडल्याशिवाय फोडल्याशिवाय राहणार नाही आज जी घटना घडलेली कुठे स्वागत नगर मध्ये घटना घडलेल्या आहे ओव्हर वायर वरती दोन मुलं चढले होते एक प्रवीण वारे आणि एक माळी तो माळी वायर धरला होता आणि त्याला कोण जबरदार कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा ते वायरमन आहे त्यांनी डायरेक्ट कनेक्शन चालू केलं आणि त्याच्या बगलामध्ये वायर लागून तो डायरेक्ट जाग्यावरती खालात झालेला आहे दुसरा वायर प्रवीण धरला होता आणि त्याच्या हातामध्ये होता आणि तो त्याला करंट लागल्यानंतर ला तो फोडला त्याचा हात चिरलेला आहे आणि अशी बेजबाबदारपणे हे विद्युत महामंडळाचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर हे आर्थिक हितासाठी हे वागत आहेत आणि आज जे घटना घडलेल्या आहेत त्या घटनेचा मी तीव्र निषेध करतो आणि त्यांना चाप दिल्याशिवाय मी राहणार नाही अशा घटना नाही सेफ्टी किट दिलं जात नाही आणि सेफ्टी किट वापरल्याशिवाय त्यांना कामावर चोडू नये हे सुद्धा दिलं पाहिजे पण ते दिलं जात नाही कारण की यांचा स्वार्थ इथं आणि या स्वार्थापाठी आज एखाद्याच बळी गेलेला आहे आणि हे बळी भविष्यात जाऊ नये याचा मी विचार करतो किती वाटत वॅट वगैरे मला माहित नाही मी इंजिनिअर नाही विद्युत ना साधारणतः माळी म्हणून आमच्या गावातला मुलगा आहे त्याचं नाव माहित नाही माझ्या बरोबर त्यांनी शाळा शिकलेला आहे माझ्यापेक्षा दोन तीन वर्षांनी ज्युनियर आहे हे मला माहित आहे माळी तो आम्ही एका झाडाखाली बसून जेवलेला आहे तो आज मुलगा इत्यंत अत्यंत गरीब परिस्थितीत होता त्याला शाळा शिकणं शिकताना सुद्धा कठीण परिस्थिती होती तो डबा बांधून चटणी भाकरी आणून खात होता आज दहावी पासून कुठेतरी तो वायरमान कामाला लागला होता तर लेकरं बाळ आहेत आणि आज तो प्राण गमवलेला आहे अशा फालतू कॉन्ट्रॅक्टर मुळे आणि विद्युत महामंडळाच्या अधिकाऱ्यामुळे ह्याला मी महा विद्युत महामंडळाच्या सर्व अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांना दोघांना जबाबदारी धरत आहे सबस्क्राईब नव अँड प्रेस द बेल आयकन नेव मि